चला, भारतीय जनता पार्टीचा.
1, 2, 3, 4, बीजेपीचा जय जयकार. 1, 2, 3, 4,
सियावर रामचंद्र की जय.
शेळके बाबा, शेळके बाबा या. नाना पुढे पुढे जा.
बजरंग बली की.
जनता पार्टीचे चारही उमेदवार आज जाहीर झाले आणि खऱ्या अर्थाने प्रभाग क्रमांक 8 मधील आम्ही आंबेडकर नगरवरून अनुसूचित जाती जमाती महिला म्हणून भारतीताई सोनवणे आमच्या सोबत आहेत. त्याचप्रमाणे नारेगावमधून महिलामधून रोहिणीताई गायकवाड आणि ओपन पुरुषमधून मी स्वतः विजय अवताडे, ओबीसी पुरुषमधून रामदासजी अन्ने, आम्ही सर्व चारही उमेदवार आज आंबेडकर नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून, लोकशाहीर साहित्य अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि सुरेवाडीमध्ये आपल्या या मारुती मंदिरामध्ये आम्ही या ठिकाणी दर्शन घेऊन, विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन इथे आज या प्रचाराला आमच्या खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टी हा एक विचारावर चालणारा पक्ष आहे. देशामध्ये मोदीजींचं नेतृत्व आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. मला विश्वास आहे की लोकांना सांगायची गरज नाही, विकासाची गंगा घेऊन येणारा भारतीय जनता पार्टी आहे आणि येणाऱ्या 15 तारखेला लोक दाखवून देतील की भारतीय जनता पार्टीची ताकद या संभाजीनगरमध्ये काय आहे. त्यामुळे आता सांगायची गरज नाही विकास कोण करताय, विकासाची दिशा दर्शक असणारं नेतृत्व काय आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या विकास पुरुष कोण आहे आणि खऱ्या अर्थाने आमच्या चारही वार्डामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू, एवढंच आजच्या या प्रसंगी आपल्याला मी आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये 15 तारखेला प्रचंड बहुसंख्येने आमच्या चारही उमेदवाराला कमळ निशाणीवर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, हेच आव्हान आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला तिकीट दिलं नाही तर आम्हाला एक जिम्मेदारी दिली आणि ही जिम्मेदारी आमचे चारही उमेदवार या ठिकाणी ओपन पुरुषमध्ये विजूभाऊ आवताडे, ओपन महिलामध्ये माझी सुनबाई मोहिनीताई गायकवाड आणि SC महिलामध्ये भारतीताई सोनवणे आणि OBC पुरुषमध्ये रामदास भाऊ हरणे अशा 14 उमेदवारावरती भारतीय जनता पार्टीने आज एक जिम्मेदारी दिलेली आहे.
आणि ती जिम्मेदारी नागरिकांसाठी सार्थक करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या चारही उमेदवारांच्या आणि या प्रभागाचा विकास केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. तुम्ही आतापर्यंत बघा, या ठिकाणी माजी नगरसेवक विजूभाऊ आवताडे असतील, माजी नगरसेवक भारतीताई असेल, मी अनेक दिवसापासून समाज काम करता करता दोन टाइम पंचायत समिती मेंबर, या ठिकाणी माझी सुनबाई असेल आणि रामदास भाऊ अत्यंत सोज्वळ आणि मनमिळाऊ स्वभावाचा माणूस भारतीय जनता पार्टीने आम्हाला या ठिकाणी दिला. मी खऱ्या अर्थाने या प्रभागाचा विकास करण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि उमेदवार कटिबद्ध राहू एवढीच विनंती करतो. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपल्याला आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी कमळ या निशाणीवर आपलं बटन दाबून भरघोस मताने विजयी करा एवढी विनंती या ठिकाणी करतो.